रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्या संस्थेतील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेल्या काही प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेतो आहोत, त्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे गणेश खाडे. बघूया गणेशच्या मनामध्ये काय प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव गणेश संदीप खाडे. माझा वर्ग सातवी सेमी आहे. महाराज, माझ्या मनात एक आज असा प्रश्न पडलेला आहे, संत कृपा आणि गुरु कृपा कशाने होते?
तर गणेशच्या मनामध्ये प्रश्न आहे की संत कृपा आणि गुरुकृपा कशाने होते? तर ही कृपा होणं गरजेचं आहे, पण ती होण्यासाठी साधना आहे, परिश्रम आहे. पण एकदा का साधना झाले की मग संत कृपा झाली, इमारत फळा आली. अशी उद्धार करणारी इमारत जन्माला येते. संत काय देत नाही, संत कृपा झाल्यावर काय अशक्य राहत. मातीला स्पर्श तर सोनं होतं, एवढी ताकद संताच्या कृपेमध्ये आहे, गुरुच्या कृपेमध्ये आहे. देव संत गुरु जर संत आणि गुरु आणि देव हे जर भेटले तर संत सांगतात आम्ही पहिलं गुरुला नमन करू आणि मग देवाकडे जाऊ. एवढी ताकद गुरूंची आहे. कारण गुरुशिवाय संताशिवाय देवाची प्राप्ती नाही. हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताची ते पाय. भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर गुरुची शरणागती पत्करावी लागते. म्हणून आपण म्हणतो की नाही, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु उद्धार करणारे आहेत, गुरु ज्ञान देणारे आहेत. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा.
गुरु संत कुळीचा राजा आहे, प्राणाचा विसावा गुरु आहे. गुरु विना देव तुझा पाहता नाही त्रैलोकी. गुरु सारखा दुसरा देव या जगामध्ये नाही. जो देवाला दाखवतात तेच गुरु असतात, नाहीतर इतर माणसांना ज्याला गुरु नाही त्याला देवाचं दर्शन होणं शक्य नाही. बाह्य रूपाने दर्शन घेईल पण देवाचं खरं रूप त्याला कधी कळणार नाही, खरी देवाची प्राप्ती त्याला होणार नाही. कारण की देवाचं खरं रूप सांगणारे जर कोण असेल तर ते श्रीगुरु असतात. अंधारातून ज्ञानाकडे नेण्याचं काम गुरु करत असतात. म्हणून गुरुकृपा संत कृपा होण्याकरता सेवा ही सांगितलेले ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानाचा कुरंठा ते सेवा हा दारवंटा. पूर्वी गुरुकुलमध्ये गेल्याच्या नंतर बारा बारा वर्ष त्या गुरुकुलमध्ये सेवा करायला लागायची, वाटेल ते पडेल ते काम करायला लागायचं आणि मग त्या ठिकाणी ज्ञानदान मिळायचं. ज्ञान घेतल्याच्या नंतर मग त्या ज्ञानाचा अनुभूती यायची आणि मग बारा वर्षाच्या नंतर मात्र त्या गुरुच्या आशीर्वादाने तो शिष्य बाहेर पडायचा. अशी ही गुरुकुल पद्धती फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. प्रभू रामचंद्र देखील गुरुकुलमध्ये गेले, भगवान श्रीकृष्ण मध्ये देखील गुरुकुलमध्ये शिक्षण घेतलं. अशाच या गुरुकुल परंपरेमध्ये तुम्ही आलात, फार भाग्यवान आहात. तुमचे आई वडील देखील भाग्यवान आहात, भाग्यवान आहेत ज्यांनी तुम्हाला आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये पाठवलं आणि अध्यात्मासारख्या ज्ञानाची त्यांनी इच्छा व्यक्त केली. म्हणून धन्य माता पिता तयाचिया. जे मुलं चांगले असतात त्यांचे आई वडील धन्य असतात. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घड त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हरिक वाटे देवा. असे हे जे काय आपुल्या हिताच्या ठिकाणी जे जागे आहेत, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. असे तुम्ही सर्वजण मुलं जे आहेत आळंदीला आलेले सर्व संस्थेतील सर्व विद्यार्थी हे भाग्यवान आहेत. त्यांचे आई वडील सुद्धा कसे आहेत तर भाग्यवान आहेत, धन्य आहेत असं तुकाराम महाराज सांगतात. म्हणून सर्वजण आपण गुरुची प्राप्ती करून घ्यायची आहे. ज्ञानोबारायांचे सारखे श्रीगुरु आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. त्यांची ज्ञानेश्वरी हरिपाठ, चांगदेव पासष्टी, तुकाराम महाराजांचा गाथा, एकनाथ महाराजांचे ग्रंथ हे सर्व आपल्याला अनुभवायचे आहे. त्यांच्या ठिकाणी शरण जायचं आहे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा आहे. आपण सर्वजण उद्धार करून घेण्यासाठी प्रयत्न कराल आणि करावे अशी माऊलीकडे मी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्याही मनामध्ये काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा. त्याचबरोबर आपण असं चांगलं ज्ञान श्रवण करा, जेणेकरून आपल्या जीवनातलं ज्ञान वाढेल, अंधकार दूर होईल. असेच चांगलं ज्ञान ऐकून आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.